शिंदेच्या सेनेचे खासदार रवींद्र वायकरांना मोठा दिलासा. भूखंड घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेकडनं क्लोजर रिपोर्ट सादर. जमिनीचा गैरवापर झाला नाही, क्लोजर रिपोर्टमध्ये उल्लेख. लोकसभेतल्या विजयानंतर काँग्रेसकडनं विधानसभेची तयारी. सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातील इच्छुकांकडनं अर्ज मागवले. इच्छुक उमेदवाराला बंडखोरी करणार नाही याचं प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार. मराठा आंदोलक मनोज जरांगे आज हिंगोलीमध्ये शांतता रॅली काढणार. रॅलीसाठी जोरदार तयारी. मोठ्या संख्येनं मराठा बांधव उपस्थिती लावणार. महायुती आज मेळाव्यामधनं शक्तीप्रदर्शन करणार. विधानसभा आणि विधान परिषदेच्या तयारीसाठी मेळावा. निवडणुकीसाठी कंबर कसली. विधानसभा निवडणुकीत छोट्या पक्षांनाही जागा मिळणार. मविआच्या बैठकीत निर्णय. विधानसभेला चांगली कामगिरी करण्याचाही निर्धार. पुण्यात महिला वाहतूक पोलीस अधिकाऱ्याच्या अंगावरती पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न. फरासखाना वाहतूक पोलीस स्टेशन समोरची घटना. ड्रंक अँड ड्राईव्ह कारवाई सुरू असतानाची घटना. नाशिकमध्ये दोन वर्षांचा चिमुकला दुसऱ्या मजल्यावरनं पडला. चिमुकला गंभीर जखमी. गॅलरीतनं पडतानाची घटना सीसीटीव्हीत कैद. धावत्या दुचाकीवरून सेल्फी काढणं महागात. एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. बीडमध्ये धुळे सोलापूर महामार्गावरची धक्कादायक घटना. दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन अकरा जुलैपर्यंत बंद. मूर्ती संवर्धनाच्या कामामुळे निर्णय. सात ते अकरा जुलै दरम्यान मूर्तीचं दर्शन घेता येणार नाही. तुकोबारायांची पालखी आज बारामतीत प्रवेश करणार. खासदार सुप्रिया सुळे आणि खासदार सुनेत्रा पवारांकडनं पालखीचं स्वागत केलं जाणार.